ची योजना होती 2014 Maharashtra Industrial Cluster Development Programme. या अंतर्गत 2018मध्ये याला मान्यता मिळाली महाराष्ट्र शासनाची अगरबत्ती क्लस्टरला. आणि यामध्ये सध्या 40 ते 42 युनिट आहेत आणि मेंबर्स आहेत 40, टोटल 42 मेंबर्स आहेत यामध्ये. हे महिलांचं क्लस्टर आहे, सगळ्या महिला जे आहेत त्याच्या मेंबर्स आहेत आणि 90-95% महिला या अनुसूचित जाती जमाती वर्गातून येतात. ही क्लस्टर तयार व्हायच्या आधी याचे जे प्रमोटर होते, प्रमोटर म्हणून ज्यांनी काम केलं, जे याचे मुख्य हे जे काही जे गैरव्यवहार जे झालेले आहेत, या गैरव्यवहारासाठी जे जबाबदार होते ते संदीप भरणे हे या क्लस्टरचे होते प्रमोटर. यांनी या सर्व लोकांना एकत्र केलं. जेव्हा त्यांना जिथे जिथे चान्स भेटला तिथे हे प्रमोट करत गेले आणि हळूहळू लोकांना विश्वास येत गेला, आम्ही लोक याच्यात जुळत गेलो. त्यांची योजना अशी होती, 7.5 लाख रुपये आपण भरायचे, 7.5 लाख रुपयापैकी 5 लाख रुपये हे शेअर कॅपिटल राहील. ही सेक्शन 8 कंपनी आहे, NGO, non profit.
7.5 lakh, 7.5 lakh.
7.5 lakh प्रत्येकी, म्हणजे पूर्ण 42 लोकांकडनं 7.5 लाख रुपये त्यांनी घेतले. हे टप्प्याटप्प्यात आम्ही सुरुवातीला कामाच्या प्रोग्रेसप्रमाणे लोकांनी दिले. 7.5 पैकी 5 लाख रुपये हे शेअर कॅपिटल होतं आणि 2.5 लाख रुपये MIDC जो प्लॉट प्रत्येकाला जो देणार होती त्या प्लॉटचे ते 2.5 लाख रुपये असं हे, आणि त्यातच त्यांचा खर्च आला. सुरुवातीला यांनी श्री संदीप भरणे यांनी हे सांगितलं की तुम्ही हे पैसे दिल्यावर जे क्लस्टर तिथे तयार राहील, यात सबसिडी आहे पहिली गोष्ट, क्लस्टर असल्यामुळे शासन आपल्याला MIDCमध्ये जागा देईल, त्या जागेचे पैसे भरायचे आहेत आम्हाला, ते होतं. त्या जागेच्या व्यतिरिक्त शासनाने एक CFC याच्यामध्ये मंजूर केलेली होती, कॉमन फॅसिलिटी सेंटर. हे कॉमन फॅसिलिटी सेंटरकरिता शासनाने 5 कोटीचं अनुदान दिलेलं आहे. याला 5 कोटीचं अनुदान आहे, हे परत करायचे नाही आहे हे पैसे. ते 5 कोटीचं जे अनुदान होतं ते CFC common facility centre, सामूहिक सुविधा केंद्र, ते यासाठी दिलेलं होतं की इथे जो काही कच्चा माल जो आहे तो बाहेरून न घेता कच्चा माल इथेच तयार होईल CFCला. त्या CFCमध्ये ज्या मशिनरी होत्या त्या 5 कोटीमधून त्या मशिनरी येणार होत्या, ते चायनावरून त्या मशिनरी आलेल्या होत्या. त्यात ही जी अगरबत्ती जी तयार होईल याला परफ्युमिंग करण्याकरिता परफ्युमिंग मशीन, आणि त्यानंतर याला पॅकिंग करण्याकरिता पॅकेजिंग मशीन, त्यानंतर लॅब, त्यानंतर ती जी काडी जी असते, स्टिक जे लागते, ती आता आपल्या इथे जी स्टिक असते ती येते चायनावरनं.
तर त्यावेळेस गडकरी साहेबांचं आणि यांचं एक धोरण असं होतं की आपण ही विदेशातून जी काडी घेतो तर आपल्या इथला बांबू यात वापरायचा, म्हणजे इंडियन बांबूनी ती आपली काडी तयार करायची. फक्त मशीन्स जे आहेत त्या चायनावरनं आलेल्या आहेत. एक एवढा तो कन्सेप्ट होता तो. फक्त आता काम करणारे लोक, उद्योजक कोणतरी समोर यायला पाहिजे, त्यामुळे ती स्कीम शासनाने ती प्रमोट केली. सगळे 40 लोक जुळले, प्रत्येकाने आपलं कॉन्ट्रीब्युशन होतं ते दिलं यामध्ये. आता ती जी स्टिक्स होती ती स्टिक्स तिथेच तयार होणार होती. प्रीमिक्स, त्याला अगरबत्तीला जे वरती जे ब्लॅक जे असतं ते प्रीमिक्स जे असते ते प्रीमिक्स तिथेच तयार होणार होतं. ते तयार झाल्यानंतर त्याला परफ्युमिंग तिथेच होणार होतं आणि परफ्युमिंग करून त्याला पॅकेजिंग करून ती देणे. एक तर स्वतःचा ब्रँड बनवून विकणे एक, किंवा मार्केटमध्ये जे सध्या मोठे जे हे आहेत कस्टमर, मोठे म्हणजे आता जे कॉर्पोरेट जे आहे, जसं ITC आहे, सायकल आहे, झेड ब्लॅक आहे, म्हणजे मोठ्या मोठ्या ज्या कंपन्या आहेत ह्या कंपन्या स्वतः माल बनवत नाही. ह्या सगळ्या आता स्कॅटर्ड जिकडे तिकडे जे लोक आहेत, कोणी घरी बनवतात, कोणाकडे 10 मशीन 20 मशीन्स असे जे आहेत त्यांच्याकडनं ते माल घेतात आणि स्वतः परफ्युमिंग करून ते विकतात ते. तर या सगळ्या कंपन्यांना तो प्रोव्हाइड करणे. आता यात यांनी काय केलं की मिस्टर जे भरणे होते यांना ही कन्सेप्ट सुरुवातीपासून, शासनाची योजना खूप चांगली आहे, क्लस्टर योजना जी आहे शासनाची खूप चांगली आहे, त्यामागचा उद्देश खूप चांगला आहे आणि अगरबत्ती हा असा प्रॉडक्ट आहे की याला ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये मागणी आहे. आपल्या भारतात सगळ्यात जास्त आहे, सगळ्यात मोठा कन्झ्युमर हा भारत आहे यामध्ये. बाकी विदेशातही ही अगरबत्ती जाते, त्या त्या क्वालिटीची त्या देश जे आहे त्या त्यांच्या नॉर्म्सप्रमाणे ते घेतात. सुरुवात जी झाली ती आमची जो कन्सेप्ट होता शासनाचा बेसिक असा होता की आधी CFC तयार होईल. CFC तयार झालं की तिथे आमचा कच्चा माल तयार होईल आणि आमचे जे प्रत्येकाची 40 सेपरेट युनिट आहेत, सेपरेट म्हणजे प्रत्येकाचा प्लॉट इंडिव्हिज्युअल आहे, त्याचं शेड वेगळं आहे, तिथे त्याच्या मशिनरी ज्या होत्या त्या मशिनरी प्रत्येकाच्या वेगळ्या आहेत. तर आधी CFC तयार व्हायला पाहिजे होती. CFC तयार झाल्यानंतर मग हे युनिटचं प्रोडक्शन, कारण तुम्हाला तुमच्याकडे कच्चा मालच नाही आहे तर तुम्ही प्रोडक्शन काय करणार. आणि ही CFCतून मिळालेला कच्चा माल फार कमी पैशात आम्हाला मिळणार होता, म्हणजे मार्केटमध्ये जो रेट आहे त्यापेक्षा कमी दराने तो आम्हाला मिळाला असता तो. ही कन्सेप्ट कसं होतं बेसिकली या प्रमोटरला माहिती होती. प्रमोटर आणि एक त्यांचे मित्र त्यावेळेस ते पार्टनर म्हणून होते यामध्ये, उल्हास धाबर्डे. या दोघांनी काय केलं की ती CFC बाजूला ठेवली, CFCचं काम त्यांनी होऊ नाही दिलं आणि आधी सगळे युनिट तयार केले. जसे युनिट तयार झाले, बँकेचं लोन, यामध्ये युनियन बँकेने प्रत्येकाला 29 लाख रुपयाचं टर्म लोन आणि 9 लाखाची CC असं 38 लाखाचं लोन दिलेलं आहे प्रत्येक शेअर होल्डरला. आता ते युनिट कंप्लीट झालं, बँकेने पैसे डिस्बर्स केल्यामुळे बँकेचा EMI start झाला. आता यांनी काय केलं ट्रिक त्यात की EMI सुरू झालेले आहेत, तर आता आपल्याला माल लागेल. तर यांनी स्वतःची एक कंपनी तयार केली, स्वतःची कंपनी तयार केली. यांच्या मिसेसच्या, संदीप भरणेच्या मिसेसच्या नावाने तिथे एक युनिट आहे, एक प्लॉट आहे. त्या प्लॉटमध्येच प्रीमिक्सच्या मशीन्स विकत आणल्या त्यांनी आणि तिथनं त्यांनी ते रॉ मटेरियल प्रोव्हाइड करणं सुरू केलं. आता ते हळूहळू पहिल्या वर्षी जोपर्यंत आमच्या CCमध्ये पैसे होते तर ते आम्हालाही कधी जाणवलं नाही की बँकेचा EMI कसा जात आहे, कारण बँक आमच्या CCमधून EMI कापून घ्यायची. जवळपास सुरुवातीला 59,000 रुपये पर मंथचा प्रत्येकाचा EMI होता, आपला तुमचं CC आणि टर्म लोनचं मिळून. आता ते 59,000 रुपये द्यायचे आहेत दर महिन्याला, तर यांनी आपली कंपनी स्वतः तयार केली. स्वतः कंपनी तयार करून त्या कंपनीतून, त्या कंपनीचं नाव होतं नागपूर अगरबत्ती मार्केटिंग असोसिएट, नामा, त्याला आम्ही नामा म्हणतो, आणि हे नाका म्हणजे नागपूर अगरबत्ती क्लस्टर असोसिएशन. त्या नामाच्या माध्यमातून यांनी ते प्रोव्हाइड करणं सुरू केलं मटेरियल, रॉ मटेरियल. आता जे रॉ मटेरियल जे मिळायचं ते रॉ मटेरियल आज मार्केटमध्ये प्रीमिक्स आणि स्टिक्सचा जो रेट आहे त्याच रेटनी ते आम्हाला द्यायचे. म्हणजे मार्केटमध्ये 105 रुपयांनी जर काडी भेटत असेल तर इथेही सगळ्यांना 105 रुपयाच्याच रेटनी मिळायची. कधी कधी तर मार्केटपेक्षा 4 रुपये 5 रुपये परत जास्त राहायचे. जेव्हा की इथे 40 युनिटला स्टिक्स लागायच्या, म्हणजे 300 ते 400 टन दर महिन्याला इथे प्रोडक्शन व्हायचं. आता हे सगळं सुरळीत चालू आहे. आता कुणाला हे सांगितलं की कुणाला वाटतं की एवढं सगळं तुमचं सुरू आहे व्यवस्थित, तुम्हाला रॉ मटेरियल मिळत आहे. अच्छा, आमचा जो माल होता तो सायकलपासून ITCला जात आहे. आताही आमच्याकडे जो माल जातोय तो ITCला जातोय. ITCला असं आहे की त्याला तुम्ही 500 टन द्या, 1000 टन द्या, ते लोक घ्यायला तयार आहेत. तेव्हा ज्यांना माहीत झालं की इथे महिलांचं क्लस्टर आहे तर ते अजून थोडे पुढे आले की तुम्ही जेवढा माल द्याल तेवढा आम्ही तुमचा घेतो. आणि त्यांना हे सेंट्रली इथे परवडत होतं ते नागपूरमधून त्यांना त्यांच्या वेअरहाऊसला हे करायला. यांनी काय केलं की ती जी CFC होती ती CFC यांनी सुरू होऊ नाही दिली. आता ते रॉ मटेरियलचे रेट आणि आमची प्रोडक्शन कॉस्ट यामध्ये तो मेळच कधी आमचा 4 वर्षापासून बसला नाही. त्यांना आम्ही मागच्या म्हणजे साधारण सुरू झालं 2022 मध्ये सुरू झालंय, 23पासनं आम्ही त्यांच्या मागे लागलो की हे रेटचं परवडत नाही. मग कधी तो याचा रेट वाढवायचे, त्याचा कमी करायचे, तर हे त्यांचं बदमाशी जी होती सुरू राहायची. मग आता आम्ही काही लोकांनी आम्ही पुढे येऊन जेव्हा ती सगळी माहिती घेणं सुरू केलं तेव्हा लक्षात आलं की CFC ही आधी व्हायला पाहिजे होती. मग आम्ही DICला, JDI त्यावेळेस भारती साहेब होते, गजेंद्र भारती होते, आता रिटायर झाले ऑक्टोबरला, त्यांच्याकडे गेलो, त्यांना सांगितलं आम्ही की हे असं सगळे प्रकार आहे, तर तुम्ही CFC का सुरू करत नाही, तुम्ही CFC सुरू करा. पण इथे डिपार्टमेंट जे आहे DIC, आमचा हा एक फार स्पष्ट आरोप आहे की इथे DICचे गजेंद्र भारती आणि त्यावेळेस जे GM होते, त्याच्या आधी मला वाटतं एक धर्माधिकारी कोणतरी होते, ही सगळी CFC complete करायची जबाबदारी शासनाने जो ऑर्डर काढलेला होता, अप्रुव्हल जे दिलेलं होतं या क्लस्टरला, त्यामध्ये फार क्लिअर मेन्शन केलेलं आहे की CFCचं जे सुपरविजन राहील ती सगळी जबाबदारी जी आहे ती JDI आणि GMची असेल, कारण ते ॲज अ चेअरमन परचेस कमिटीचे हेड होते ते. तर ही सगळी CFC 6 महिन्यात कंप्लीट करून ती आम्हाला म्हणजे शेअर होल्डरला हँडओव्हर करणे इथपर्यंत त्यांची जबाबदारी होती. 5 कोटीचं जेव्हा अनुदान आलं तर 5 कोटीचं अनुदान आल्यावर ते पैसे आमच्या नाकाच्या अकाउंटमधून रूट झाले, ते डायरेक्ट DICमधून त्यांना गेले नाही. टेंडर जे आहेत सगळे टेंडर जे निघाले 5 कोटीचे CFCचे, ते सगळे टेंडर जे आहे ते DICने काढले. पण आता DICने जे टेंडर काढले त्यातले 9 टेंडर आहे, त्या 9 पैकी एक बॉयलरचं टेंडर, एक औरंगाबादचं राको इंडस्ट्रीचं जे टेंडर सोडलं, बाकीचे 8ही टेंडर त्या संदीप भरणेचे, त्यापैकी एक तर त्याचा स्वतःचा आहेच, तर त्याच्यापैकी उरलेलेही टेंडर सगळे त्याच्या जवळच्या लोकांचे टेंडर्स आहेत ते. आता ते कसे त्यांना मिळाले ते JDI सांगतील, तो GM सांगेल. त्या टेंडर आहे, आम्ही ते सगळे डॉक्युमेंट जोडलेले आहेत सोबत. टेंडर डॉक्युमेंटमध्ये क्लिअर आहे की तुमचं वर्क ऑर्डरपासून 6 महिन्यात तुम्हाला ते कंप्लीट करायचं होतं. हे 2020चं आहे, त्यांची ॲग्रीमेंट झालेलं आहे, JDI GMने ॲग्रीमेंट केलेलं आहे प्रत्येक टेंडरसोबत ज्यांना अलॉट झालेलं आहे. या लोकांनी आता 6 महिने सोडा, वर्ष गेलं, कोविड आलं, ठीक आहे, ते कोविडमुळे त्यांना थोडं एक्सटेन्शन मिळालं, त्यानंतरचं परत 2021 गेलं, 22 गेलं, आज आपण 25मध्ये आहे, तरीही ते टेंडर ती CFC complete झालेली नाही आणि सुरू झालेली नाही. आता त्याचा सगळ्यात मोठा जो परिणाम झाला असेल तर तो झालेला आहे या शेअर होल्डरवर, सगळ्या गरीब लोकांवर तो परिणाम झाला आहे. कारण यांनी जे 7.5 लाख दिले, कोणी आपलं घर गहाण ठेवून दिले, कोणी दागिने ठेवले, कोणी उधार, कोणी व्याजाने पैसे आणून थोडे थोडे करून त्याला त्यावेळेस दिले होते. ही गोष्ट त्या संदीप भरणे आणि त्या उल्हास धाबर्डेला चांगल्याने माहीत होती. या लोकांनी हे टेंडर जे आहेत कंप्लीट केलेलेच नाही. ज्याला बांधकामाचं टेंडर मिळालं 1.5 कोटी रुपयाचं, त्याला 1 कोटी 56 लाखाचं त्याला टेंडर मिळालं होतं पाराशक्ती कन्स्ट्रक्शनवाल्याला 1 कोटी 56 लाख रुपये त्या पाराशक्तीवाल्याला जे द्यायचे होते ते ॲज पर MIDCने जो प्लॅन मंजूर केलेला होता, CFCचं जे बांधकाम होतं, जो बिल्डिंग प्लॅन होता, ते कंप्लीट झाल्यावर त्याला द्यायचे होते. तर तो संदीप भरणेचा तो खास जवळचा माणूस होता, त्याला या लोकांनी काम कंप्लीट व्हायच्या आधीच पैसे दिले. आता 2023 नंतर जेव्हा आम्ही सगळे RTIमधून जेव्हा माहिती काढली तर तेव्हा लक्षात आलं की टेंडर मिळालं पाराशक्तीला आणि पेमेंट दुसऱ्याच कंपनीला गेलेला आहे, ज्यांनी कामच केलेलं नाही आहे, ना तो पेटी कॉन्ट्रॅक्टर आहे ना काही आहे. आता ही जी जबाबदारी होती, ही जबाबदारी होती JDIची की ही पैसे जे आहेत टेंडरर्सचे प्रॉपरली त्यांना मिळाले पाहिजे आणि कारवाई करायची ही जबाबदारी त्यांचीच होती. हे क्लिअरली त्या ऑर्डरमध्ये मेन्शन आहे की JDIने हे सगळं स्वतः मॉनिटर करायचं आणि टेंडररकडून ते करून घ्यायचं, जो टेंडरर काम करणार नसेल त्याच्यावरती कारवाई करायची.
JDIने असं काही केलेलं नाही आणि 4 वर्षात या लोकांनी एक साधी कंप्लेंटसुद्धा त्या टेंडर्सच्या अगेन्स्टमध्ये टाकलेली नाही. इथे सगळ्यात मोठा जो घोटाळा झालेला आहे की 1 कोटी 56 लाख जो अमाऊंट कन्स्ट्रक्शनचा होता, ज्या कंपनीला मिळालेलं होतं ते काम, त्या कंपनीला न देता ते जे पैसे होता, तो अमाऊंट होता, तो दुसऱ्याच कंपनीला त्यांनी दिलेला आहे. त्या कंपनीचे फक्त बिलं लागलेले आहेत तिथे आणि अमाऊंटही त्यांच्याच अकाउंटला गेलेला आहे. याच्यामध्ये GSTची फार मोठी चोरी झालेली आहे. GST आणि जे बाकीचे टॅक्सेस आहेत ते टॅक्सेसच या लोकांनी भरलेले नाही. मग ही आम्ही वेळोवेळी ही माहिती JDIला दिली. JDI जेव्हाही मिटिंग व्हायची आम्ही त्यांना ते सांगत गेलो. इलेक्ट्रिकलवाल्याचं एक तसंच त्यातलं एक टेंडर आहे. इलेक्ट्रिकलवाल्याला 30 लाख रुपये, जेव्हा की ते द्यायचं नव्हतं, कुठेही कॉन्ट्रॅक्टमध्ये नाही आहे, MIDCच्या DICच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये नाही आहे, त्याला 30 लाख द्यायचं आणि टोटल 72 लाखाचं त्याचं टेंडर होतं इलेक्ट्रिकल वर्कचं. यांनी आउट ऑफ वे जाऊन त्याला 30 लाख रुपये ॲडव्हान्स दिला. 30 लाखापैकी त्यांनी एक ट्रान्सफॉर्मर फक्त आणून ठेवलं 10 ते 12 लाखाचं. त्याच्यानंतर मागच्या 5 वर्षात त्यांनी काही काम, एक वायरची खिळंसुद्धा कुठे लावलेला नाही. आता त्यांनी इलेक्ट्रिकचं काम न केल्यामुळे बाकी जे मशीन सप्लायर होते ते म्हणतात की तुमचं इलेक्ट्रिकचं काम नाही झालं तर आम्ही मशीन कुठे ठेवायची, कुठे द्यायची? जेव्हा की पूर्ण टेंडरमध्ये, 9 टेंडरमध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही आहे. जसं माझं टेंडर असेल, मला मशीन द्यायची आहे, तर माझ्या टेंडरमध्ये हे लिहिलेलं नाही की हा इलेक्ट्रिकवाला देईल त्याच्यानंतर तुम्हाला द्यायचं. प्रत्येकाला 6-6 महिन्याची वेळ दिलेली होती पूर्वी. यामध्ये PMO कडून एक पत्र आलं की ही आमची जी कंप्लेंट होती ती GM आपलं काय म्हणतात, GM Mumbai union bank.